ड्रोन प्रणालीचं उड्डाण आणि आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयातील नियंत्रण कक्षाचं उद्घाटन नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबईत होणार आहे. तसंच रत्नागिरी जिल्ह्यातील उद्घाटन भाटे समुद्रकिनारी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्या हस्ते होणार आहे. राज्यातील सात सागरी जिल्ह्यांकरता एकूण नऊ ड्रोनची शिरगाव पालघर एक नग, उत्तन ठाणे एक नग, गोराई मुंबई उपनगर एक नग, ससून डॉक मुंबई शहर एक नग, रेवदंडा व श्रीवर्धन रायगड दोन नग, मिरकरवाडा व साखरी नाटे रत्नागिरी दोन नग आणि देवगड सिंधुदुर्ग एक नग सेवा भाडेतत्वावर उपलब्ध करून घेण्यात आलेले आहेत. आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयात ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणालीचं नियंत्रण कक्ष अर्थात कंट्रोल रूम कार्यान्वित करण्यात आलाय. सद्यस्थितीत राज्यातील सात सागरी जिल्ह्यातील सात ठिकाणी ड्रोन प्रणालीचं उड्डाण आणि आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयातील नियंत्रण कक्षाचे उद्घाटन होणार आहे. राज्याच्या जलधी क्षेत्रात होत असलेली अवैध मासेमारी रोखण्यासाठी हा कायदा अंमलात आला आहे. या सागरी मासेमारी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरता मत्स्य विभागाकडे असलेल्या गस्ती नौकांमार्फत गस्त घालून कार्यवाही करण्यात येते. गस्ती नौकेद्वारे समुद्रात गस्त घालत असताना प्रत्येक नौकेची तपासणी करणं शक्य होत नाही. तसंच अनधिकृत नौकांचा पाठलाग करत असताना त्या पळून जातात. अशा नौकांना पकडणं जिकरीचं होतं. गस्ती नौकेसोबतच राज्याच्या जलधी क्षेत्रात नियंत्रण ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर केल्यास अनधिकृत मासेमारी करणाऱ्या नौकांची पुराव्यासह माहिती विभागास उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. अशा नौकांवर सागरी कायद्याअंतर्गत कठोरपणे कारवाई करणं सोयीचं होईल. ड्रोनचा वेग जास्त असल्यामुळे एकाच वेळेस अधिकचे क्षेत्र ड्रोनद्वारे देखरेखीखाली येण्यास मदत होणार आहे. ड्रोनचा वापर करून मासेमारी नौकांची मॅपिंग करून झाल्यावर अनधिकृत मासेमारी नौकांची माहिती विभागास सुलभरित्या उपलब्ध होऊ शकेल. ड्रोनद्वारे राज्याच्या किनारपट्टीवरील क्षेत्र देखरेखीखाली येणार असून उक्त वापरण्यात येणारे ड्रोन हे सागरी पोलीस विभागाशी समन्वय साधून वापरण्यात येणार आहेत, जेणेकरून सागरी सुरक्षा बळकट होण्यास सुद्धा मदत होईल. अनधिकृत मासेमारीस आळा घालून शाश्वत मासेमारी टिकून राहण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय सागरी सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं राज्याच्या जलधी क्षेत्रात ड्रोनद्वारे देखरेख ठेवून मासेमारीचं नियमन करण्याकरता ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली आठ वर्ष आणि दोन वर्ष मुदतवाढ या कालावधीकरता भाडेपट्टीनं घेण्यात आली आहे. ड्रोन प्रणालीद्वारे राज्याच्या सातशे वीस किलोमीटर लांबीच्या समुद्रकिनाऱ्यापासून राज्याच्या सागरी हद्दीपर्यंत म्हणजेच बारा सागरी मैल अंतरापर्यंत ड्रोनद्वारे कायद्याची अंमलबजावणी करण्याकरता वापर करण्यात येणार आहे. सदरच्या ड्रोन प्रणालीद्वारे अनधिकृत मासेमारी करणाऱ्या नौकांवर नजर ठेवून अशा नौकांची माहिती पुराव्यासह उपलब्ध करून कार्यवाही करण्याकरता ड्रोन प्रणालीच्या वेब सोल्युशन स्ट्रीमिंगचा पुरावा म्हणून वापर करण्यात येणार आहे.